माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज महालक्ष्मी जागर लक्ष्मीचे गाणे. दृष्ट काढूया ग, दृष्ट काढूया, याग माझ्या लक्ष्मीची दृष्ट काढूया ग, दृष्ट काढूया, दृष्ट काढूया ग, दृष्ट काढूया, याग माझ्या लक्ष्मीची दृष्ट काढूया ग, दृष्ट काढूया. मार्गशीर्ष मास आहे, मार्गशीर्ष आग मासे, भक्त आईची सेवा करती, भक्त आईची सेवा करती. कापुराच्या लावणी ज्योती प्रेमे पाहूया ग, प्रेमे पाहूया. कापुराच्या लावणी ज्योती प्रेमे पाहूया ग, प्रेमे पाहूया. दृष्ट काढूया ग, दृष्ट काढूया, याग माझ्या लक्ष्मीची दृष्ट काढूया ग, दृष्ट काढूया. लाल पैठणी नेसली, हिरवी काचोळी घातली. लाल पैठणी नेसली, हिरवी काचोळी घातली. नाना अलंकार ल्याली, दृष्ट काढूया ग, दृष्ट काढूया. नाना अलंकार ल्याली, दृष्ट काढूया ग, दृष्ट काढूया. याग माझ्या लक्ष्मीची दृष्ट काढूया ग, दृष्ट काढूया. दिसे किती सुकुमार, दिसे किती सुकुमार, डोळे तिचे पाणीदार, डोळे तिचे पाणीदार. नाक सरळ सुंदर, नाक सरळ सुंदर. दृष्ट काढूया ग, दृष्ट काढूया, याग माझ्या लक्ष्मीची दृष्ट काढूया ग, दृष्ट काढूया. भक्तांची ही कुलस्वामिनी, सुवासिनीची कुलस्वामिनी, सुवासिनीची कुलस्वामिनी. करवीर तिचं ठाणं, करवीर तिचं ठाणं. दासी चरणी ग तुझ्या लागूया ग, दृष्ट काढूया. दासी चरणाला लागे, दृष्ट काढूया ग, दृष्ट काढूया. माय माझ्या लक्ष्मीची दृष्ट काढूया ग, दृष्ट काढूया. याग माझ्या लक्ष्मीची दृष्ट काढूया ग, दृष्ट काढूया. लक्ष्मी माता गुण माता, लक्ष्मी माता गुण गाता. आनंद हा झाला चित्ता, आनंदाला आला चित्ता. आज त्याचे उद्यापन करून चरणी माता ठेवूया ग, माता ठेवूया. चरणी माता ठेवूया ग, माता ठेवूया. दृष्ट काढूया ग, दृष्ट काढूया. याग माझ्या लक्ष्मीची दृष्ट काढूया ग, दृष्ट काढूया. याग माझ्या लक्ष्मीची दृष्ट काढूया ग, दृष्ट काढूया. लक्ष्मी माता की जय.